गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये एक नवीन घटक बघणार आहोत, क्षेत्रफळ. आणि या क्षेत्रफळामध्ये उपघटक म्हणजेच समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ कसं काढायचं. आता समांतरभुज चौकोन बघा कसा असतो, मी तुम्हाला एक चौकोनाची आकृती काढून दाखवतो. बघा या ठिकाणी एक आकृती आहे, या आकृतीला आपण एक नाव देऊया ए, बी, सी आणि डी. आता हा समांतरभुज चौकोन आहे म्हणजेच काय, याच्या चारही बाजू काय असतात, समान असतात. आता समजा ह्या ए या बिंदूपासून जर आपण लंब टाकला बाजू DC वर, हा एक तुकडा तयार झाला आणि हा तुकडा उचलून जर आपण या ठिकाणी जर ठेवला तर कोणती आकृती तयार होते, तर या ठिकाणी आयताची आकृती तयार होते. म्हणजे आपल्याला काय थोडक्यात ह्याच्यामध्ये आता आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे, तर आयताच्या क्षेत्रफळ सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, लांबी गुणिले रुंदी. मग आपल्याला काय करायचं आहे, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचं आहे. मग त्यासाठी आपल्याला एक सूत्र माहित असणं आवश्यक आहे. मग ते सूत्र काढताना बघा आपण शिरोबिंदू ए मधून बाजू डी वर एक लंब टाकला, हा एक त्रिकोण तयार झाला. हा त्रिकोण उचलून आपण या ठिकाणी नेला तर इथं आपल्याला एक आयताची आकृती आपल्याला झालेली दिसते. मग ह्याच्यावरून आपल्याला एक समांतरभुज चौकोन क्षेत्रफळाचं सूत्र मिळतं, ते म्हणजे सूत्र कुठलं, पाया गुणिले उंची. म्हणजेच काय, आता हा बघा हा पाया आहे आणि हा हे जे आहे हे उंची आहे, उंची म्हणजे एच आणि बी म्हणजे पाया, बेस, बी गुणिले एच. या सूत्राचा वापर करून आपण समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ कसं काढायचं ते आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. जर तुम्ही माझ्या या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला लाईक करून शेअर करायचं आहे. तर बघा आपण एक उदाहरण बघूया, काळजीपूर्वक लक्ष द्या. असे एक उदाहरण आहे की एका समांतरभुज चौकोनाचा पाया, आता समांतरभुज म्हणजेच काय, समान भुजा असणार आहे. तुम्ही समजा हा एक समांतरभुज चौकोन आहे.
या समांतरभुज चौकोनाचा पाया, पाया म्हणजेच कोणता, हा किती आहे 8 सेमी व उंची 5 सेमी असेल तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. असं तुम्हाला एक उदाहरण आहे. मग समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, त्याचं सूत्र मी तुम्हाला काय सांगितलं होतं की पाया गुणिले उंची, पाया गुणिले उंची हे सूत्र आहे. मग ह्याच्यातून आपल्याला काय काढायचं आहे, त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढायचं, म्हणजे आतला हा जो मोकळा एरिया आहे त्याचं क्षेत्रफळ काढायचं आहे. म्हणजे इथं तुम्हाला पाया किती दिले 8 गुणिले उंची किती दिलेलं आहे 5, 8 गुणिले 5 किती झालं 8 पंचे 40. आता हे तुम्हाला माप सेंटीमीटर मध्ये दिलेत, मग इथं 40 चौरस सेंटीमीटर, कारण आपण चारही बाजूच काढलेला आहे त्यामुळे चौ सेमी म्हणजे चौरस सेंटीमीटर असं लिहायचं. समजलं? उदाहरण खूप सोपं आहे, फक्त तुम्ही हे सूत्र लक्षात ठेवायचं. सूत्र काय आहे? पाया गुणिले उंची. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ सूत्र पाया गुणिले उंची, आणि त्या सूत्रामध्ये आपण किमती ठेवून त्याचं आपण उदाहरण ते सोडवलेलं आहे. समजलं? पुढले उदाहरण लक्ष द्या. असे एक उदाहरण आहे की एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ दिले जातात. इथे क्षेत्रफळ आहे, क्षेत्रफळ किती आहे 112 चौरस सेंटीमीटर असून त्याचा पाया 10 सेमी असेल तर त्याची उंची काढा. समजा समांतरभुज चौकोन असा आहे, तुम्हाला क्षेत्रफळ दिले किती 112 चौरस सेंटीमीटर, चौ सेमी, आणि त्याचा पाया, पाया म्हणजे हा पाया 10 दिलाय, तर आपल्याला काय काढायचं इथं त्याची उंची काढायची, म्हणजे एच हाईट काढायची आहे. मग काय करायचं, सूत्र नेहमीप्रमाणे सूत्रामध्ये मांडून घ्या. सूत्र काय आहे, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची, हे सूत्र आहे. म्हणजे तुम्हाला इथं काय दिले, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ तर दिले 112 क्षेत्रफळ दिले, मग आपण क्षेत्रफळाखाली क्षेत्रफळ लिहिले 112 चौरस सेंटीमीटर असून त्याचा पाया, पाया किती दिलाय 10, तर आपल्याला काय सांगितले त्याची उंची काढा. आपल्याला काय काढायचे, उंची काढायची आहे. मग आता बघा ही 112 ही उंची इकडे घ्यायचं, हा उंची बरोबर 112 इकडे घ्यायचं, हा गुणाकारात आहे, हा भागाकारात घ्यायचा. मग काय करायचं, उंची ह्या 112ला ह्या 10ने भागायचं, उंची बरोबर 112ला जर 10 भागलं, एक वर किती शून्य आहेत, एक शून्य आहे, त्यामुळे एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे 11.2 सेंटीमीटर. म्हणजे आपल्याला या ठिकाणी 11.2 सेंटीमीटर त्याची उंची मिळाली. समजलं उदाहरण? उदाहरण समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पाहूया पुढील उदाहरण. बघा, असं एक उदाहरण आहे की एका समांतरभुज चौकोनाचा पाया 18 सेमी व उंची 11 सेमी आहे, तर त्या चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. आता मगाशी एक नंबरचं उदाहरण जे होतं त्याच पद्धतीचं हे उदाहरण आहे, खूप सोपं आहे. फक्त काय करायचं आपल्याला सूत्रामध्ये ह्याच्या किमती मांडून घेऊन आपल्याला हे उदाहरण सोडवायचं आहे. मग सूत्र तुम्हाला मी सांगितलंय, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळाचं सूत्र पाया गुणिले उंची. मग आता इथं पाया किती दिलाय, पाया आहे 18 गुणिले उंची आहे 11, 18 गुणिले 11 करायचं, 11 आठे 88, हाच्या आला 8, 11 एके 11, 11 आणि 8 एकशे, सॉरी 11 आणि 8 19, म्हणजे आपलं उत्तर आलं 198 चौरस सेंटीमीटर, 198 चौरस सेंटीमीटर. हे असं आहे, खूप सोपं आहे. समांतरभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचं फक्त सूत्र लक्षात ठेवायचं, पाया गुणिले उंची. पुढे एक उदाहरण आहे, शेवटचं उदाहरण एक असं आहे की आपण 2 नंबरला एक उदाहरण घेतलं होतं बघा, त्याच पद्धतीचं हे उदाहरण आहे. उदाहरण काय आहे तर एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, आता इथे क्षेत्रफळ दिलेलं आहे, किती आहे 29.6 चौरस सेंटीमीटर व पाया 8 सेमी आहे, तर त्या चौकोनाची उंची काढा. म्हणजे थोडक्यात काय, समजा हा समांतरभुज चौकोन आहे, त्याचं क्षेत्रफळ तुम्हाला दिलंय 29.6, त्याच्या पायाची लांबी दिलेली आहे 8 सेमी, तर आपल्याला काय काढायचं इथं उंची काढायची आहे. मग सूत्र काय आहे, पाया गुणिले उंची. सूत्रामध्ये मांडून घ्या, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची. आता क्षेत्रफळ किती दिलंय 29.6 बरोबर पाया किती दिलाय इथं 8, 8 गुणिले उंची. आता उंची काढायचं आपल्याला, उंची इकडे घ्या, उंची बरोबर 29.6 छेद 8 म्हणजे भागिले 8. आता ह्या 29.6 ला 8 ने भाग द्या. 8 एके 8, 8 त्रिक 24. 29 मधून 24 गेले, किती राहिले? 5 राहिले. तिकडून आले 6, झाले 56. 8 7 56. पण आता इथे एक घर सोडून त्यांनी काय केले? दशांश चिन्ह दिले. त्यामुळे आपण सुद्धा इथे एक घर सोडून दशांश चिन्ह द्यायचं. म्हणजे उंची आपली किती आली? उंची बरोबर 3.7 सेंटीमीटर. 3.7 इथे उंची आपली आली 3.7. समजलं? खूप सोपं आहे. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ सूत्र पाया गुणिले उंची, एवढं लक्षात ठेवायचं. आता थांबूया आपण या व्हिडिओमध्ये, भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. आता पुढे आपण एक नवीन घटक शिकणार आहोत. आता आपण ह्या ठिकाणी समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ सूत्र शिकलोय, त्याच्यावरले उदाहरण शिकलोय. पण पुढील उदाहरणामध्ये आपण समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ कसं काढायचं आणि त्याचं सूत्र काय आहे हे आपण त्या पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळं माझ्या या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तो व्हिडिओ मी टाकल्यानंतर सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकताल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपल्या मित्रासोबत शेअर करायचा आहे. थांबूया या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.